अनैतिक संबंधातून विवाहिता बेपत्ता झाल्याचा संशय. संतोष नारायण पवार, वय वर्ष 45, राहणार चोरगे इंदिरानगर, वसाहत क्रमांक 2, लेखानगर, नवीन नाशिक यांची पत्नी सौ पूजा संतोष पवार, वय 34, या दिनांक 7 मार्च रोजी माहेरी जाते म्हणून दोन मुले अथर्व आणि अर्णव यांना आणि 3 लाख रुपये घेऊन समीर इम्रान काजी या युवकासोबत ती बेपत्ता झाली असून अशी तक्रार संतोष नारायण पवार यांनी अंबड पोलीस नाका तसेच पोलीस आयुक्त यांच्याकडे तक्रार दाखल केली असून एक महिना होऊन गेला तरी देखील संतोष नारायण पवार यांची पत्नी आणि मुलांचा शोध लागत नसून अखेर त्यांनी आपली प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना दिली आहे.
मी संतोष नारायण पवार व माझी पत्नी पूजा संतोष पवार, आम्ही 12 वर्ष झाले लग्नाला आणि दीड महिन्यापासून ती एका मुलासोबत अनैतिक संबंध असल्यामुळे ती पळून गेलेली आहे आणि माझी दोन मुलंही घेऊन गेलेली आहे. त्या मुलाचं नाव आहे पापा इम्रान काझी आणि आयशा म्हणून नावाची मुलगी आहे, ती पण सपोर्ट करते आणि त्याचे आजोबा आजी काजी बाबा लैला काजी हे पण सपोर्ट करतात या मुलाला. आणि या मुलीला मी घर विकून 3 लाख रुपये देऊन 3 लाख रुपये आणि माझी मुलंही घेऊन गेलेली आहे. तर योग्य तो पोलिसांनी, पोलीस प्रशासकांनी मला योग्य तो सहकार्य करून माझी मुलं माझ्यापर्यंत आणण्यात यावे ही नम्र विनंती. 30 ते 40 दिवस झाली ती गायब होऊन त्या मुलासोबत. तो मुलगा मुस्लिम आहे आणि योग्य योग्य तो या पोलीस प्रशासकांनी मला मदत करण्यात यावी ही नम्र विनंती. मी स्वर्गीय इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 2, लेखानगर, नवीन नाशिक येथे राहतो. मी अंबड पोलीस स्टेशनला, मुंबई नाका पोलीस स्टेशनला, कलेक्टर साहेब, पोलीस ऑफ कमिशनर, CP साहेब सर्वांना अर्ज देऊनही अजूनही दखल घेतलेली नाही माझ्या अर्जाची व अजूनही यांनी लक्ष दिलेलं नाही. तर योग्य तो यांनी डिपार्टमेंट, पोलीस साहेबांनी लक्ष देण्यात यावं ही नम्र विनंती. माझे मुलं आणण्यात यावं, कारण की त्या मुलांना जीवाला धोका आहे. कमी जास्त काही झाल्यास तो मुलगा पापा इम्रान काझी, समीर म्हणतात त्याला, तो जबाबदार राहील. गुंड आहे तो, मोबाईल चोर आहे, चोऱ्या माऱ्या करून दिवस गेले त्याचे.